दरम्यान या मोर्चाच्या माध्यमातून मराठी संघटना आणि मनसे तसंच ठाकरे गटासारखे राजकीय पक्ष यांची जबरदस्त एकी दिसून आली, तर दुसरीकडे सरकारमध्ये मात्र या मोर्चावरून गोंधळ असल्याचं दिसून आलं. मोर्चाचा मार्ग कोणता असावा, मोर्चाला परवानगी द्यावी की नाही या संदर्भात प्रशासनात गोंधळ असतानाच मोर्चाला परवानगी का दिली नाही यावरून फडणवीस सुद्धा नाराज झाल्याचं कळतंय. त्या संदर्भात त्यांनी पोलीस महासंचालकांकडे सुद्धा विचारणा केली. तर शिंदेंच्या शिवसेनेतल्या तीन मंत्र्यांची तोंड मात्र या मोर्चावरून विविध दिशेला होती. एकीकडे उदय सामंत असं म्हणतायत की विरोधकां विरोधक या मोर्चाच्या माध्यमातून राजकारण करू पाहतायत, तर दुसरीकडे उदय प्रताप सरनाईक यांच्यासारखे मंत्री तर थेट या मोर्चात सहभागी झाले. पण ज्यावेळेला प्रताप सरनाईक या मोर्चात पोहोचले तेव्हा भलतंच झालं. पाहूयात.
मीरा रोडमध्ये राडा, सरकारचा वांदा. मोर्चावरून शिवसेनेत गोंधळ, भाजपचा तिळपापड. मोर्चा जोमात, सरकार कोमात. मीरा रोडमधला मराठी माणूस आज रस्त्यावर उतरला तो चक्का जाम करायला, गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांना उत्तर द्यायला. मनसे म्हणा, ठाकरे गट म्हणा किंवा कुठल्याच पक्षाचा नसलेला असा मराठी माणूस म्हणा, प्रत्येक मराठी माणूस घोषणा देत रस्त्यावर उतरलेला. मोर्चाला तुफान प्रतिसाद मिळाला आणि मोर्चाला आवरता आवरता पोलिसांच्या नाकी नऊ आले. पोलीस शेकडो मराठी माणसांना गाडीत भरून पोलीस स्टेशनला नेत होते, पण मोर्चाचे लोंढेच्या लोंढे मीरा भाईंदरमध्ये येऊन धडकत होते. मोर्चाच्या परवानगीच्या मुद्द्यावरनं राडा झाला. मोर्चा काढायला परवानगी दिली होती, पण पोलिसांचं म्हणणं होतं दुसऱ्या मार्गावरनं मोर्चा काढा. तर मोर्चेकरांचा सवाल होता, वाद मीरा रोडचा आणि मोर्चा घोडबंदरला कसा काढायचा?
आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सी पींनी सांगितलेलं आहे. तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाही आहे. शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल, आजही मिळेल, उद्याही मिळेल.
आत्ताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री यांनी असं सांगितलं की आम्ही मोर्चाला परवानगी देत होतो, फक्त रूट बदलायला सांगत होतो. मला स्पष्टपणे सांगायचं आहे की मोर्चाची परवानगी पोलीस द्यायला तयार नव्हते आणि जो रूट बदलण्याचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते. घटना घडली मीरा रोडमध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला. मला सांगा, मीरा रोडमधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का? याचा अर्थ तुम्हाला परवानगी द्यायची नव्हती. तुम्ही गुजरात्यांना परवानगी दिलीत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, आमच्यावर पण गुन्हे दाखल करायचे होते. आम्ही कोणी नाही म्हटलं ना तुम्हाला. पण अशा खोट्या समजुती पसरवू नका.
एकीकडे पोलिसांना मोर्चा आवरत नव्हता आणि दुसरीकडे सरकारमधला गोंधळ वाढत होता. त्यामुळे ठाकरे गटाला आयताच मुद्दा मिळाला आणि एका दगडात ठाकरे गटानं भाजप आणि शिवसेना असे दोन पक्षी मारले.
आधी ती परवानगी देण्यासाठी चर्चा होते आणि मग परवानगी नाकारली जाते आणि अचानक पोलीस बळाचा वापर करून मोर्चा काढणाऱ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना पहाटे दोन वाजता, तीन वाजता जाऊन अटक केली जाते. हे राज्य नक्की महाराष्ट्र राज्य आहे का? इथे नक्की या राज्याला मराठी मुख्यमंत्री आहे की पुन्हा एकदा मोरारजी देसाईंचा आत्मा देवेंद्र फडणवीस यांच्या शरीरामध्ये गेलाय आणि त्यानुसार ते अशा अघोरी कामं करायला लागले. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली ती या अशाच न्याय हक्कांसाठी ना. आणि तुम्ही आम्हाला सांगता की बाळासाहेबांचे विचार कसे तुम्ही सोडले, मग तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? तुमच्यासारख्या सत्ताधाऱ्यांना सत्तेवरून खुर्चीवर खाली खेचून हुतात्मा चौकात आणलं पाहिजे. आणि ते जे आहेत ना डुप्लिकेट शिवसेनावाले, कुठे आहेत ते? अर्धा दाढीवर हात फिरवणारे, हा ती अर्धी दाढी कापून जनता तुम्हाला अर्ध्या दाढीसह महाराष्ट्रात फिरवेल. इतकी चिडली आहे जनता. कुठे आहेत? हा शिवसेना शिवसेना म्हणताय ना, आमचीच खरी शिवसेना डुप्लिकेट. मग तुम्हाला का अमित शहाना विचारायला पाहिजे का?
ठाकरे गट शिंदेंच्या शिवसेनेला फैलावर घेत असताना तिकडे शिंदेंच्या शिवसेनेतल्या तिघांची तोंड तीन दिशेला होती.
मला अजून कधी मोर्चा आहे, कुठचा मोर्चा आहे माहीत नाही, परंतु लोकशाहीच्या माध्यमातून जे जे आंदोलन होतं त्याला परवानगी देण्याची जबाबदारी शासनाची असते, प्रशासनाची असते आणि ते आम्ही करत असतो. त्या संदर्भातली बाब तपासू, पण लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या मार्गानं जर आंदोलन होत असेल तर त्याला प्रशासन नक्की परवानगी देतो हे मला माहिती आहे.
अशा वेळेस आपण व्यापाऱ्यांना देखील कुठलीही मोर्चाची परवानगी दिली नव्हती, त्यांच्यावरती देखील आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे आपण व्यापाऱ्यांना एक न्याय मराठीच्या विषयाला घेऊन जे आंदोलन करते ह्यांना दोषाने असं आपण काहीही केलेलं नाही. परवानगी आजही आम्ही परवानगी द्यायला तयार आहोत. आपण फक्त कायदा शेवटी याच्यामध्ये काही कोर्टाचे काही गाईडलाईन्स देखील आहेत. मोर्चाची परवानगी देत असताना त्या गाईडलाईन्सचं आम्हाला पालन करायचं आहे. कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये ह्याची आम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा वेळेस आज अजूनही आम्ही त्यांना परवानगी देण्यास तयार आहोत. जर का त्यांनी जागा बदलली आम्ही त्यांना परवानगी देण्यास आमची तयारी आहे.
काल पोलिसांनी मराठी एकीकरण समितीचे काही कार्यकर्ते जेव्हा मोर्चाची परवानगी मागायला गेले तेव्हा पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली. परंतु परवानगी नाकारत असताना त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना नोटिसेस दिल्या, काही कार्यकर्त्यांना तडीपारीच्याच नोटीस दिल्या. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी जे डी सी पी आहेत प्रकाश गायकवाड मीरा भाईंदरचे, त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली की ज्या पद्धतीनं कालपासून पोलिसांनी कारवाई काल चालू केलेली आहे ती योग्य नव्हे. मराठी भाषिकांनी जर शांतता मार्गानं मोर्चा काढायला परवानगी मागितली असेल तर ती त्यांना द्यायला हवी होती आणि जी दादागिरी आणि गुंडगिरी पोलिसांनी कालपासून चालू केलेली आहे ती दादागिरी आणि गुंडगिरी त्या परिसराचा आमदार म्हणून प्रताप सरनाईक कधीही सहन करणार नाही.
मोर्चाला निघालोय, हिंमत असेल तर पोलिसांनी अडवून दाखवावं अशा थाटात प्रताप सरनाईक त्यांच्याच मतदारसंघात असलेल्या मीरा भाईंदरमध्ये निघाले. मीरा भाईंदरला पोहोचताच प्रताप सरनाईकांनी मोर्चात सहभागी होण्यासाठी टोपीही घातली. पण प्रताप सरनाईक मोर्चात दाखल होताच पन्नास खोके एकदम ओके आणि प्रताप सरनाईक गो बॅक अशा घोषणा देण्यात आल्या. एवढंच नव्हे तर प्रताप सरनाईकांच्या दिशेनं बाटलीही भिरकावण्यात आली. अखेर प्रताप सरनाईकांना काढता पाय घ्यावा लागला आणि गाडीत बसून सरनाईक निघून गेले. मीरा रोडमध्ये मराठी माणूस आणि पोलीस आमने सामने आले. मोर्चाला परवानगी नाकारल्यानं सगळा राडा सुरू झाला. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलीस महासंचालकांकडे नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. मोर्चाला परवानगी नाकारल्यानं फडणवीसांनी नाराजी व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. परवानगी का नाकारली अशी विचारणा फडणवीसांनी पोलीस महासंचालकांना केली. त्याचबरोबर सरकारची बदनामी करण्याचा हेतू होता का असा सवालही फडणवीसांनी केल्याची माहिती आहे. चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. या मोर्चातनं मीरा भाईंदरमधली मराठी माणसाची एकजूट दिसली. मोठा राडा झाला. त्याचवेळी मोर्चावरून सरकारमधला गोंधळही चव्हाट्यावर आला. पुढच्या काळात कदाचित ठिकाणं बदलत जातील, पण मराठीचा हा एल्गार रस्त्या रस्त्यावर दिसणार आहे आणि सरकारला त्यासाठी तयार राहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.